हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. एकावन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण आठव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. वस्तुतः श्रीकृष्णांनी आपलं विश्वरूप आणि चतुर्भुज विष्णुरूप दाखवलं आहे, तर मग ते साधारण मानव कसे असू शकतात? भगवद्गीतेवरील अशा दिशाभूल करणाऱ्या भाष्यांमुळे शुद्ध भक्त गोंधळून जात नाही, कारण त्याला यथार्थ तत्व माहीत असते. तर हा जो शुद्ध भक्त आहे याबद्दल आपण जाणून घेऊया की तो का बरं गोंधळून जात नाही. त्याला यथार्थ ज्ञान असतं, यथार्थ तत्व माहिती आहे. तर कसं? तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून हा भक्त आहे तो वैदिक शास्त्र भक्तांच्या मार्गदर्शनात शिकलेला असतो. तो भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी भक्तिमय सेवा करत असतो. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने असा भक्त भक्तीमध्ये प्रगती करत करत शुद्ध होत जातो आणि शुद्ध भक्त बनतो. असा शुद्ध भक्त आहे तो नियमितपणे वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, अध्ययन करतो. भक्त संगात असं तो भगवंतांच्या विविध सेवेत मग्न असतो. तर्क वितर्क न करता असा भक्त आध्यात्मिक तत्व जाणतो. म्हणजेच काय, भगवंतांबद्दलचं ज्ञान जाणतो, भगवंतांचं अवतरित होणं, भगवंतांची अद्भुत अशी दिव्य कार्य, हे सगळं तो भक्त आहे तो वरिष्ठ भक्तांकडून नीटपणे जाणून घेतो. तर मग असा शुद्ध भक्त आहे तो भगवद्गीतेवरील दिशाभूल करणाऱ्या कोणत्याही भाष्यामुळे गोंधळून जात नाही. तो नेहमी सतर्क आहे. आपण कुणाकडून ज्ञान घेतोय, कुणाकडून ऐकतो आहे याबद्दल आपण नेहमीच काळजी घेतली पाहिजे. काही जण असतात ते केवळ पैसे मिळवण्यासाठी भगवद्गीतेवर प्रवचन करतात, त्यांना भगवान श्रीकृष्णांशी काही देणं घेणं नाहीये. आणि काही जण आहेत त्यांना स्वतःलाच श्रीकृष्ण बनायची इच्छा असते. तर ह्यामुळे शुद्ध भक्त नेहमीच सतर्क राहतो. आपण जाणलं पाहिजे की जो बोलणारा आहे त्याच्या वाक्यांचा परिणाम ऐकणाऱ्यावर होत असतो आणि म्हणून आपण काय ऐकतो आहोत, कुणाकडून ऐकतो आहोत याविषयी सतर्क राहायला हवं. समोरचा व्यक्ती आहे तो अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील आहे का?
तो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये सदैव मग्न आहे का? तो भक्तीमधील नियमांचं, विधींचं पालन करतो ना, हे सुद्धा आपण पाहायला हवं. तर आपण जीवनभर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्त आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या जीवनातील सर्व सेवांमध्ये मग्न राहायला पाहिजे. भक्त संघात आपण श्रवण कीर्तन करत भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत राहायचं आहे. आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करणं हे आपल्या जीवनाचं एकमेव सर्वश्रेष्ठ ध्येय आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायचं आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद आता तात्पर्यात शेवटी लिहितात, वाचूया. भगवद्गीतेचे मूळ श्लोक सूर्यप्रकाशाप्रमाणे स्पष्ट आहेत. त्यांना त्यांना म्हणजे कोणाला? या भगवद्गीतेच्या मूळ श्लोकांना भाष्यकारांकडून दिव्याच्या प्रकाशाची मुळीच आवश्यकता नाही.
तर वैष्णव आचार्य याबद्दल समजवतात.
भगवद्गीतेवर भाष्य करणारे काही मूर्ख टीकाकार आहेत. ते भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलेल्या श्लोकांवर स्वतःची मतं इतरांना सांगत असतात. त्यांना वाटतं की माझ्या मते भगवान श्रीकृष्णांना हे सांगायचं आहे. तर अशी ही जी मंडळी आहेत, जी कशी आहेत, ते स्वतःना भगवान श्रीकृष्णांपासून भगवान श्रीकृष्णांपेक्षा ते स्वतःला श्रेष्ठ समजतात. अशी मंडळी आहेत ती स्वतःला भगवान श्रीकृष्णांहून श्रेष्ठ हुशार मानतात. आपण जाणून घेऊया की श्रील प्रभुपादांनी या भगवद्गीतेवर ही सगळी जी तात्पर्य लिहिली आहेत, जी काही त्यांनी याविषयी प्रवचनं केली आहेत, ती सगळी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून शिकून अभ्यास करून सगळं हे कार्य त्यांनी केलेलं आहे. श्रील प्रभुपादांनी अनेक सारे ग्रंथ लिहिले, त्यातलं कोणतंही तात्पर्य वा प्रवचन आपण जर बघितलं तर त्यात as far as my opinion is concern, माझ्या मते हे असं असेल असं कधीच लिहिलेलं नाहीये, असं प्रभुपादांनी कधीच बोललेलं नाहीये. विविध मुद्दे समजवण्यासाठी श्रील प्रभुपादांनी आपल्या पूर्ववर्ती आचार्यांच्या तात्पर्यांचा आधार घेतला आहे. अनेक सारे वैदिक साहित्य ग्रंथांचा संदर्भ श्रील प्रभुपाद नेहमीच देत असतात.
तर इथे श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की भगवद्गीतेचे मूळ श्लोक सूर्याप्रमाणेच स्पष्ट आहेत. त्यांना मूर्ख भाष्यकारांकडून दिव्याच्या प्रकाशाची मुळीच आवश्यकता नाही. तर पूर्ण सूर्यप्रकाशाच्या खाली दिव्याच्या प्रकाशाची अजिबात आवश्यकता नाही. अर्जुनाने साक्षात भगवान श्रीकृष्णांकडून ज्ञान प्राप्त केले. हे सर्व ज्ञान आहे ते श्रील व्यासदेव यांनी लिहून काढलं. आणि आपण हे सगळं आध्यात्मिक ज्ञान आहे, भगवद्गीतेचं ज्ञान आहे, ते आता गुरु शिष्य परंपरेतून स्वीकारत आहोत. तर आपला हा एकावन्नावा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.